आपल्याकडे कुंडलीमध्ये आपण जी जन्मकुंडली मांडतो त्या जन्मकुंडलीमध्ये प्र बारा घरं सांगितलेली आहेत आणि या बारा घरांमध्ये तेरावं जे घर आहे हे आपलं स्वतःचं आहे, म्हणजे त्याला ईश्वर दर्शन असं म्हणतात. हां, पहिलं घर हे लग्न घर म्हणतात, ज्याला स्व स्वतःचं घर म्हणतात. मग दुसरं घर कुटुंबाचं, तिसरं घर भावंडाचं, चौथं घर आईचं, पाचवं घर अपत्याचं, सहावं घर रोगरिपूचं, सातवं घर विवाहाचं, आठवं घर मृत्यूचं म्हणजे मृत्यूसम वेदनेचं किंवा आणखीन तत्सम अवस्थेचं, नववं घर काय भाग्याचं, दहावं घर पितृचं, अकरावं घर आपण जे काही कमवतो त्याचं, आणि बारावं घर व्ययाचं म्हणजे खर्चाचं, आणि तेरावं जे घर आहे, जी तेरावं घर जिथे आपल्याला कुंडलीमध्ये दिसत नाही पण ती जी अवस्था आहे ती ईश्वर दर्शनाची अवस्था आहे. म्हणून प्रत्येक कोटीनुसार म्हणजे एक कोटी नामस्मरण आपलं पूर्ण झालं तर आपलं कुंडलीतलं पहिलं स्थान शुद्ध होतं. मग कितीही वाईट कुंडली का असेना, कितीही वाईट योग का आपल्या आयुष्यामध्ये असेनात. नमस्कार सर्व साधक आणि बंधू भगिनींना माझा साष्टांग नमस्कार. आज आपण नामाचा दुसरा अनुभव बघणार आहोत. हा जो दुसरा अनुभव आहे हा योगी अरविंदांच्या परिवारातील हा अनुभव आहे. बरं, श्री योगी अरविंद जे होते ते योग साधनेमध्ये अत्यंत उच्च कोटीचे अधिकारी सत्पुरुष. बरं, आणि नामाचा अनुभव कसा असतो की नामामध्ये एकदा नाम घ्यायला सुरुवात केली आपण की आपल्याला ध्यान, धारणा, समाधी या सर्व अवस्था ज्या काही आहेत या नामामध्येच आपल्याला प्राप्त होऊ लागतात. वेगळं त्याच्यासाठी वेग काही करण्याची आवश्यकता नाही आहे. कारण काय आहे की योगाला प्रत्यक्ष गुरु लागतो असं म्हणतात. बरं, आणि योगाचा जो काही गुरु असतो तो प्रत्यक्ष समोर असावाच लागतो, त्याशिवाय तो योग करता येत नाही. तसं श्री गोंदवलेकर महाराजांच्या चरित्रामध्ये आपल्याला तसा प्रसंग बघायला मिळतो. गोंदवलेकर महाराजांच्या चरित्रामध्ये त्यांच्या प्रथम पत्नी ज्या होत्या, प्रथम आईसाहेब ज्या काही होत्या, त्यांना महाराजांनी स्वतः हटयोग शिकवला होता. महाराज हटयोगाचे मोठे अधिकारी सत्पुरुष होते, पण त्यांनी आपलं आयुष्य जे काही आहे हे नामाला वाहून घेतलं होतं. तर नामाचा अनुभव म्हणजे नाम जर सतत घेतलं तर काय होतं, तर नाम सतत घेतल्यानंतर आपल्याला स्वतःचा विसर पडायला लागतो.
म्हणजे काय होतं, नामामध्ये आपल्याला स्वतःचा अनुभव यायला लागतो. स्वतःचा अनुभव म्हणजे नेमकं काय काय होतं की आपल्याला आपल्याबरोबर काहीतरी घडतंय असं सतत वाटत राहतं. मग अजून काय होतं तर आपल्याला आपल्या अंतरंगामध्ये काहीतरी जाणवतंय, बाहेर काही नाही बरं, आतमध्ये आपल्या अंतरंगामध्ये काहीतरी जाणवतंय असं वाटत राहतं. म्हणजे जसं एखादा एखादा पुजारी असेल तर त्याला असं वाटत राहील की आतमध्ये काहीतरी कुठली तरी घंटेचा आवाज आतमध्ये येतोय. मग कोणीतरी चांगला गायक असेल तर त्याला असं वाटेल वाटेल की आतमध्ये कुठली तरी चांगली रागदारी सुरू आहे बरं, असं त्याला वाटू शकतं. मग आणखीन कोणीतरी टाळांचा आवाज येईल, समुद्राचा आवाज येईल, कुठला तरी एक आवाज असा येतो की त्या आवाजाने त्याचं भान हरपतं आणि त्याच्या प्रकृतीनुसार त्याला जे काही दर्शन होतं ते अनाहत नादाचं दर्शन होतं. आणि हा अनाहत नादाचं जे दर्शन आहे हे अत्यंत सुंदर असं दर्शन आहे. आणि ते दर्शन एकदा साधकाला झालं की त्याला दुसरं काहीही लागत नाही, त्याला दुसरं काही लागत नाही. हा नामाचा प्रथम अनुभव आहे बरं. आणि हा नामाचा अनुभव कधी येतो? आपल्याकडे समर्थांनी दासबोधामध्ये एक वर्णन लिहून ठेवलेलं आहे की नाम कसं घ्यावं. चालता बोलिता धंदा करिता खाता जेविता सुखी होता नाना उपभोग भोगिता नाम विसरो नये ShriRam, असं त्याचा असं तिची पार्श्वभूमी आहे. चालता बोलिता धंदा करिता. बरं, आता या चालता बोलता धंदा करितामध्ये आपण कस किती नाम घ्यायचं आहे? तर गोंदवलेकर महाराजांनी असं सांगितलेलं आहे की तेरा कोटी नाम आपण त्याच्यामध्ये घ्यावं. पण महाराज असं म्हणतात की तेरा कोटी नाम जे काही आहे हे अशा पद्धतीनेच घ्यावं. चालता बोलिता धंदा करिता खाता जेविता सुखी होता नाना उपभोग भोगिता नाम विसरो नये ShriRam. ही जी अवस्था आहे या अवस्थेमध्येच आपण तेरा कोटी पूर्ण करावं. आता एक एक कोटी आपल्याकडे कुंडलीमध्ये आपण जी जन्मकुंडली मांडतो त्या जन्मकुंडलीमध्ये प्र बारा घरं सांगितलेली आहेत. आणि या बारा घरांमध्ये तेरावं जे घर आहे हे आपलं स्वतःचं आहे, म्हणजे त्याला ईश्वर दर्शन असं म्हणतात. हां, पहिलं घर हे लग्न घर म्हणतात, ज्याला स्व स्वतःचं घर म्हणतात. मग दुसरं घर कुटुंबाचं, तिसरं घर भावंडाचं, चौथं घर आईचं, पाचवं घर अपत्याचं, सहावं घर रोगरिपूचं, सातवं घर विवाहाचं, आठवं घर मृत्यूचं म्हणजे मृत्यूसम वेदनेचं किंवा आणखीन तत्सम अवस्थेचं, नववं घर काय भाग्याचं, दहावं घर पितृचं, अकरावं घर आपण जे काही कमवतो त्याचं, आणि बारावं घर व्ययाचं म्हणजे खर्चाचं, आणि तेरावं जे घर आहे, जी तेरावं घर जिथे आपल्याला कुंडलीमध्ये दिसत नाही, पण ती जी अवस्था आहे ती ईश्वर दर्शनाची अवस्था आहे. म्हणून प्रत्येक कोटीनुसार म्हणजे एक कोटी नामस्मरण आपलं पूर्ण झालं तर आपलं कुंडलीतलं पहिलं स्थान शुद्ध होतं. मग कितीही वाईट कुंडली का असेना, कितीही वाईट योग का आपल्या आयुष्यामध्ये असेनात, आपल्याला एक कोटीबरोबर एक स्थान शुद्ध होतं. असं तेरा बारा कोटीमध्ये बारा स्थान शुद्ध होतात. आणि तेराव्या स्थानामध्ये म्हणजे त्याच्यानंतरचा जो एक कोटी होतो त्याच्यामध्ये ईश्वर दर्शन साक्षात होतं. पण त्या एवढं तेरा कोटीपर्यंत जायच्या आधी आपल्याला साडेतीन कोटी नामाचा टप्पा आहे. ज्या वेळेला साडेतीन कोटी नामाचा टप्पा पूर्ण होतो ना मंडळी, तर त्यावेळेला वेगळी कोणती अवस्था आपल्याला आणावी लागत नाही, ती अंगभूत होऊन जाते. ती अवस्था अंगभूत होऊन जाते. चालता बोलिता धंदा करिता, खाता जेविता सुखी होता, नाना उपभोग भोगिता, नाम विसरो नये ShriRam. जसं योगी अरविंद जे होते त्यांच्याकडे एक शिष्या होत्या, त्या शिष्यां शिष्यांचा हा अनुभव आहे. बरं, त्या योगी अरविंदांकडे आल्या तेव्हा त्यांनी साधनेसाठी मंत्राची मागणी केली. खरं तर ओम नमो भगवते वासुदेवाय हा पूर्ण मंत्र त्यांना दिला गेला पाहिजे होता, पण तो तसा त्यांना दिला गेला नाही. कारण का, तर माताजी ज्या आहेत त्या फ्रेंच होत्या, पा पाश्चात्य होत्या, त्यामुळे त्यांना ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र जो काही आहे हा मंत्र दिला नाही. त्याऐवजी त्यांना ओम नमो भगवते एवढाच मंत्र त्यांना फक्त दिला गेला. आणि एवढाच मंत्र त्यांनी हा अखंड जप केला. किती वर्ष जप केला, तर तीस वर्ष जप केला ओम नमो भगवते एवढ्याच मंत्राचा. बरं, आणि या मंत्राचा सराव माताजींनी कसा केला की अत्यंत निष्ठेने केला. त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये प्रत्येक क्रियेमध्ये त्यांनी नामाला गुंफून ठेवले होते. त्या शांत बसून जप करत नसत, तर कसा जप करत, तर स्नान करताना, जेवताना, कपडे बदलताना त्यांचे नाम सुरू असे. इतकेच काय, तर त्या टेनिस खेळायच्या, तर तेव्हाही त्या प्रत्येक म्हणजे तो टेनिसमध्ये जी काही ती काही रॅकेट का बॅट काय असते ते फिरवायला लागते, तर तेव्हा ते फिरवताना सुद्धा नाम घेत असत. अशा पद्धतीने त्यांनी ओम नमो भगवते इतक्याच मंत्राचा, त्याच्या पुढे वासुदेवाय काय रुद्राय काहीही नाही, ओम नमो भगवते इतक्याच मंत्राचा अखंड जप केला.
या जपाचा प्रभाव काय झाला? त्यांनीच लिहून ठेवलेला अनुभव आहे बरं, की नामाचा प्रभाव इतका त्यांच्या मनावरती झाला की त्यांनी असं लिहून ठेवलेलं आहे की नामाच्या प्रभावाने केवळ मनावर किंवा बुद्धीवरती मर्यादित न राहता तो त्यांच्या शरीरातील रक्त रक्तपेशींपर्यंत हा प्रभाव पोहोचला. त्यांना त्यांच्या शरीरातील प्रत्येक पेशीमध्ये नामाची स्पंदने जाणवू लागली. त्या असं म्हणाल्या, माझ्या शरीरामध्ये प्रत्येक पेशी आता जणू नामच गात आहेत असं मला आतून जाणवायला लागलं. यालाच अनाहत नाद असं म्हणतात बरं बरं आणि प्रत्येक पेशी जी काही आहे ही स्वतःला नामामध्ये गुंतवून ठेवायला लागली असा अनुभव मला येऊ लागला. मला शेवटी ईश्वराचं प्रकाशाच्या स्वरूपामध्ये त्याचं दर्शन झालं. यालाच ज्योती स्वरूप दर्शन म्हणतात. हीच नामाची योग साधनेची अत्युच्च पातळी आहे की नाम घ्यायला एकदा आपण सुरुवात केली की कुंडलिनी नावाची जी शक्ती आहे ती शक्ती आपोआप जागृत होते. त्याला वेगळं कोणी जागृत करावं लागत नाही किंवा त्याच्यासाठी वेगळा कोणता अभ्यासही करावा लागत नाही. नाम घेत गेला मनुष्य की आपोआप या सर्व गोष्टी आपोआप घडतात. हा नामाचा अनुभव आहे आणि जो नामाचा अनुभवावरती ठाम असतो ना मनुष्य, त्याला हा नामाचा अनुभव आल्याशिवाय राहत नाही. अत्यंत सूक्ष्म पद्धतीने कसं करायचं, नामाला एक व्यवहार सांगितलेला आहे. म्हणजे नामाचा व्यवहार आहे की जपा जपाचा व्यवहार असं म्हणतात. तो कसा करायचा, काय करायचा ते आपण उद्याच्या भागात बघूयात. बरं, नाम घेत राहा, नाम सोडू नका. बरं, जपाचा व्यवहार कसा करायचा, जप कसा लिहायचा, जपाची नोंद कशी ठेवायची, नाम कशा पद्धतीने घ्यायचं, त्याचे तक्ते कसे घ्यायचे, जपाची <clears throat> जमा खर्चाची वही कशी करायची, आपण वेगळं वेगळं काय करतो, त्या सगळ्या नोंदी कशा ठेवायचा, याला जपाचा व्यवहार म्हणतात. त्याची त्याची माहिती मी उद्याच्या भागामध्ये देतो. तोपर्यंत सर्वांना जानकी जीवन स्मरण. जय जय राम.